नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचा पगार हा 6 महिन्यांपासून झालेला नव्हता आणि या संदर्भामध्ये एक अतिशय महत्त्वाचं पत्र हे उपायुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग यांना लिहिण्यात आलेलं आहे आणि हे खूप महत्त्वाचं पत्र आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा जो 6 महिन्यांचा पगार आहे ते जो विद्यावेतन आहे तर ते आता त्यांच्या खात्यावरती यायला मदत होणार आहे. बघा, अतिशय महत्त्वाचं पत्र हे पुणे जिल्ह्यामध्ये निघालेलं आहे आणि यामध्ये हजारो विद्यार्थी जे योजनादूत म्हणून घेण्यात आलेले होते त्यांचं तब्बल 6 महिन्याचं मानधन विद्यावेतन हे थांबवण्यात आलेलं होतं आणि ते सुद्धा शासनाच्या आणि शासनाच्या मार्फत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या कामाच्या अनास्थेमुळे झालेलं होतं. त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं पेमेंट आता होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या संदर्भामध्ये काय सांगितलेलं आहे की सुरुवातीला त्यांनी जो एकंदरीत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो सारांश आहे तो सुरुवातीच्या पॅरेग्राफमध्ये लिहिलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की 9 जुलै 2024चा जो GR होता तर त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की 50,000 योजनादूतांची भरती करण्याची जी मान्यता होती तर ती या ठिकाणी पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिलेली आहे आणि या संदर्भामध्ये विविध प्रकारचं एक्सप्लेनेशन ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांच्या सूचना एका अधिकाऱ्यांकडून दुसऱ्या अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने येतात ते त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नंतर त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती ही गुगल फॉर्मने तयार केली आणि ती मिळवली आणि त्यानंतर ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे समोर या ठिकाणावरती भरण्यासाठी 13 तालुक्यांना 13 युजर ID आणि 13 पासवर्ड तयार करून देण्यात आलेले होते. परंतु सप्टेंबर 2024ची माहिती ज्यावेळेला भरल्या गेली तर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून त्याच्या पुढचे जे युजर ID आणि पासवर्ड होते तर ते अक्षरशः ब्लॉक करून ठेवलेले होते आणि त्यांना अप्रुव्हल देणंसुद्धा बंद केलेलं होतं आणि त्यामुळं योजनादूतांची माहिती ही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडे वारंवार पाठवून देखील त्यांची पगार झालेली नाही आहे. साधारणतः 1386 योजनादूत नेमण्यात आलेले होते आणि पुणे जिल्हा परिषदेने साधारणतः 2050 योजनादूतांची मागणी केलेली होती, त्यापैकी 1386 पदं हे भरल्या गेलेले होते. परंतु या 1386 जणांचा पगार अद्याप देखील झालेला नाही आहे. खरं पाहिलं तर जो शासनाचा GR आहे त्यामध्ये मुद्दा क्रमांक 1.1 जो आहे त्यानुसार असं म्हटलेलं आहे की व्यवसायाची नोंदणी असेल, कार्यप्रशिक्षण असेल, आस्थापनांची नोंदणी असेल, विद्यावेतन जमा करणं, अदा करणं, उपस्थिती नोंदवणं, त्याच्या संदर्भामध्ये प्रशिक्षण, रुजू अहवाल प्राप्त करणं, अनुभव प्रमाणपत्र देणं, ही सगळी जी कामं आहेत तर ती कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील अशा पद्धतीचं स्पष्ट नमूद करण्यात आलेलं होतं. परंतु ग्रामपंचायत स्तरावरती नेमण्यात आलेल्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा कालावधी 6 महिने पूर्ण झालेला आहे, परंतु त्यांची ऑनलाईन रजिस्ट्रेशन न झाल्यामुळं हे सगळ्या विद्यार्थ्यांचा पगार आता थांबलेला आहे. आणि विशेष म्हणजे या संदर्भामध्ये पुण्याचं जे जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय आहे ते झोपा काढत आहे आणि त्यांनी अक्षरशः कुठल्याही पद्धतीचं काम नाही केलेलं आहे अशाच पद्धतीचा अर्थ या पत्राचा निघत आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी त्यांनी असं म्हटलेलं आहे की 9 जुलै 2024चा जो GR आहे त्यामध्ये योजनादूतांचं विद्यावेतन खरं पाहिलं तर त्यांना मिळालं पाहिजे, या संदर्भामध्ये कारवाई करण्यासाठी हे पत्र लिहिलेलं आहे. आणि लिहिणारे जे अधिकारी आहेत त्यांचं नाव आहे भूषण जोशी, जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत पुणे जिल्हा परिषदेचे पंचायत विभागाचे, तर त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. आणि ही प्रत कोणाकोणाला पाठवलेली आहे बघा, तर ते म्हणजे विभागीय आयुक्तांना पाठवलेली आहे, सोबतच मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत जिल्हा परिषदेचे पुण्याचे त्यांनासुद्धा पाठवलेली आहे, त्यासोबतच जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये सुद्धा पाठवलेले आहेत, गटविकास अधिकारी पंचायत समितीच्या म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्वांना पाठवलेले आहेत. तर त्यामुळं हे जरी पत्र पुणे जिल्ह्यासाठी निघालेलं असलं तरीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये योजनादूतांचा प्रश्न जो ऐरणीवर आलेला आहे, त्यांचा पगार झालेला नाही आहे आणि सोबतच इतर सगळ्या सरकारी आस्थापनांमध्ये विद्यार्थी काम करून देखील त्यांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत. उदाहरणार्थ बीड जिल्ह्यामध्ये खाजगी संस्थांमध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांचं देखील रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, नोंदणी नाही झालेली आहे आणि त्यांची ऑनलाईन नोंदणी न झाल्यामुळं त्यांच्या खात्यावरती पगारसुद्धा येत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण सारासार विचार केला तर या पत्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची उपाययोजना या ठिकाणी शासन स्तरावरती होताना आपल्याला दिसत आहे आणि सगळ्या गटविकास अधिकाऱ्यांना हे पत्र लिहिलेलं आहे. मग त्यामध्ये इंदापूर तालुका असेल, भोर तालुका असेल, जुन्नर, खेड, मुळशी, पुरंदर, त्यानंतर वेल्हे, मुळशी, आंबेगाव या सगळ्या तालुक्याच्या गटविकास अधिकाऱ्यांना हे पत्रसुद्धा पोहोचलेलं आहे. आणि अनेक जे पत्र सातत्याने एका कार्यालयाकडून दुसऱ्या कार्यालयाकडे देण्यात आलेले होते त्याही संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत. परंतु कौशल्य विभागामध्ये ज्या पद्धतीनं कामकाज भोंगळ कारभार होतोय या एकंदरीतच विभागाच्या कार्यप्रणालीवरती संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अनेक अडचणी, अनेक प्रश्न, अनेक शंका ह्या उपस्थित केल्या जात होत्या. आणि खऱ्या अर्थानं आता हे शासन स्तरावरूनच हे जर पत्र निघालेलं असेल की आम्ही वारंवार तुमच्याकडे पाठपुरावा करून देखील तुम्ही आमच्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती योग्य पद्धतीनं न घेतल्या कारणामुळे तुम्हाला जर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचा पगार थांबवण्याचा कुठल्याही पद्धतीचा हक्क नाही आहे, तर मला असं वाटतं हे खूप क्रांतिकारी पत्र असणार आहे. निश्चितच पुणे जिल्ह्यामधील जे योजनादूत आहेत त्यांना या पत्रामुळं न्याय मिळण्याची एक आशा निर्माण झालेली आहे. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.